मित्रांनो, मालिका विश्वातली प्रसिद्ध अभिनेत्री म्हणून Tejashree Pradhan हिला ओळखलं जातं. तेजश्रीने आजवर अनेक गाजलेल्या मालिकेंमध्ये काम केलेले आहे. नुकताच ती आपल्यांना प्रेमाची गोष्ट मालिकेत दिसलेली. यानंतर तिने प्रेमाची गोष्ट ही मालिका अचानक सोडली. यानंतर तेजश्री ही केव्हा पुन्हा प्रेक्षकांच्या भेटीला येणार असं प्रश्न तिच्या चाहत्यांना पडलेलं. या दरम्यानच तेजश्री ही पुन्हा प्रेक्षकांच्या भेटीला येणार असल्याचं समजलेलं आहे. यावेळी स्वतः तिने याबद्दलचा खुलासा केलेला आहे. पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, अभिनेत्री Tejashree Pradhan हिने नुकताच तिच्या सोशल मीडिया अकाउंटवरती एक पोस्ट शेअर केलेली आहे. यामध्ये तिने तिच्या वाढदिवसानिमित्ताने ज्यांनी शुभेच्छा दिल्या त्यांचे आभार मानलेले आहेत व याच्याच खाली तिने लिहिलेलं आहे की मी लवकरच तुमच्या भेटीला येते, आणखीनच काहीतरी छान घेऊन. त्यामुळे तेजश्री ही पुन्हा प्रेक्षकांच्या भेटीला येणार असल्याचं तिने सांगितलेलं आहे. पण ती नक्की कशामार्फत प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे याबद्दल अजून सांगितलेलं नाहीये. तर मित्रांनो, तुम्हाला अभिनेत्री Tejashree Pradhan ही आवडते का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.